कोण म्हणतं देत नाही? पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
पीक विमा आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
अरे कोण म्हणतं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
ये चोला मंडलम नाही, ये चोला मंडलम नाही, पीक विमा कंपनीचा पीक विमा कंपनीचा
ये चोर मंडल है. ये चोर मंडल है. धिक्कार असो. धिक्कार असो.
पीक विमा कंपनीचा ये चोर मंडल नाही,
धिक्कार असो. चोर मंडल है, चोर मंडल चोर मंडल है.
ये चोला मंडलम नाही, ये चोला मंडलम नाही, ये चोला मंडलम नाही, पीक विमा कंपनीचा पीक विमा कंपनीचा अरे कोण म्हणतं देत नाही?
ये चोर मंडल है. ये चोर मंडल है. धिक्कार असो. धिक्कार असो. घेतल्याशिवाय.
फोनवर ठेवले ते ना घेऊ, ते खाली टाक, ते काय घेऊ, ते तुम्हाला दाखवतो ना, काही गरज नाही. दाखवा.
काय सांगाल, शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होत नाही. आता चौथं पाचवं हे आपल्याकडे आंदोलन आहे त्यांचं, तरी त्यांना पीक विमा मिळत नाही. नेमकं अडलं कुठे?
आणि आज पूर्ण शेतकऱ्यांनी इथं आंदोलन केलं. त्यांच्या पाठीमागे त्यांचे आंदोलन दिलं तर आम्ही उत्तर दिलेले होते, पण काही कारणास्तव त्यांचं पेमेंट लांबलेलं आहे. तर ते येत्या 30 तारखेपर्यंत कंपनीच्या अधिकाऱ्यांसोबत बोलणं झालेलं आहे. तर त्यांनी सांगितलेलं आहे की 30 तारखेपासून शेतकऱ्यांच्या अकाउंटला पैसे पडण्यास सुरुवात होतील.
एवढे आंदोलन करावं लागत आहे आणि शासनानं सांगितलं आहे की त्यांच्या खात्यामध्ये पैसे तुरंत टाकावे, किंवा आता सध्याही मुख्यमंत्री म्हणतात की शेतकऱ्यांच्या कोणाला कुठं अडचणी येऊ नये, तरी काय अडचण येत आहे?
ते काही व्हेरिफिकेशन चालू होते, त्याच्यामुळे टाईम लागला आहे अकाउंटचं वगैरे. पण या 30 तारखेपासून कंपनी आश्वासन दिलेलं आहे, या 30 तारखेपासून शेतकऱ्यांच्या अकाउंटला पैसे टाकण्यात येतील.
काय नाव आपलं?
माझं नाव गजानन शिंदे.
कंपनीचं नाव?
चोलामंडलम.
बोल. काय सांगाल, तुम्ही या ठिकाणी आंदोलन करताय, कशा संदर्भात आहे, नेमकं प्रमुख मागणी काय आहे आपली?
शेतकऱ्यांना 2023 खरीप पीक विमा आम्ही छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी आडगाव बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी रास्ता रोको केला होता. त्यानंतर आम्ही कंपनीला गाजर दाखवा आंदोलन केलं होतं. त्यानंतर आम्ही टाळकुटाचं सुद्धा इथं आंदोलन केलं होतं, याचे साक्षीदार आपण आहात. आणि यानंतर आम्ही गेल्या 4 तासापासून शेतकरी बांधवांना पीक विमा मिळावा यासाठी बसलेलो आहे. परंतु ही चोलामंडलम कंपनी नसून चोरमंडलम कंपनी अशी आहे, कारण की हे गेंड्याच्या कातडीचं कंपनीचे अधिकारी आहेत. आम्ही मागील 5 ते 6 तासापासून उपाशी बसलेलो असूनसुद्धा आजपर्यंतसुद्धा त्यांनी आम्हाला पीक विम्याचं वेळोवेळी 15 दिवसात येईल, 20 दिवसात येईल, 25 दिवसात येईल असं सांगून वेळ मारून नेली आणि आज आम्हाला असं फोनवरून सांगण्यात आलेलं आहे की तुम्हाला 30 एप्रिलच्या आत पीक विमा शेतकरी बांधवाच्या खात्यावर पडेल असं त्यांनी आम्हाला फोनद्वारे आश्वासन दिलेलं आहे.
जर आश्वासनाची पूर्ती नाही झाली तर आपल्याला पुढची रूपरेषा काय राहणार आहे?
कारण की आश्वासनाची पूर्तता नाही झाली तर येणाऱ्या 30 एप्रिलनंतर आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्हा अधिकार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत. आणि जर तुम्ही आम्हाला शेतकऱ्याला पीक विमा देत नसल तर आमच्या दुधाला भाव नसल, शेतकऱ्याच्या कापसाला भाव नसल आणि आमच्या हक्काचा 1 रुपयामध्ये तुम्ही पीक विमा काढून घेता आणि